मोठी जैवविविधता काळाच्या ओघात निर्माण झाली आहे. परंतु पृथ्वीवर सध्या जलप्रदूषण, वायुप्रदूषण, भूप्रदूषण, ध्वनिप्रदूषण मोठ्या प्रमाणात होत असल्याने जैवविविधता धोक्यात आली आहे. पृथ्वी ही सर्वांची आई आहे आणि आपल्या आईला सांभाळणं, तिची काळजी घेणं ही आपलीच जबाबदारी आहे. पर्यावरणाचा ऱ्हास ही फार मोठी समस्या काळाच्या ओघात निर्माण झाली आहे. त्यामुळे पृथ्वीचंच भवितव्य धोक्यात आलंय. त्यामुळे जर पृथ्वीला वाचवायचं असेल तर पर्यावरणाचं जतन करणं आवश्यक आहे. स्वतःच्या यशाने उद्दाम झालेल्या माणसाने कारखान्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणाचा विचारच केला नाही. त्यामुळे भोवतालचं वातावरण दूषित झालं. कारखान्यातील दूषित पाणी नदी, नाले, सागर यात सोडल्यामुळे सर्वच पाणी खराब होऊ लागलं. प्रदूषणामुळे माणूस स्वच्छ हवेला वंचित झाला. मानवाने निर्माण केलेल्या आणि उपभोगलेल्या विविध वस्तूंचा कचरा इतका वाढला की आपली वसुंधरा ओंगळ झाली. सध्या लोकसंख्या प्रचंड वाढली आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मुख्य गरजा भागवण्यासाठी माणसाने प्रचंड जंगलतोड सुरू केली आहे. वनस्पती नष्ट झाल्याने त्यावर अवलंबून असणारे प्राणीही हळूहळू नष्ट होऊ लागले. निसर्गाने दिलेल्या पाण्याचा माणसाने प्रचंड अपव्यय केला. मानवाला उपलब्ध असलेली निसर्ग संपत्ती आता हळूहळू संपू लागली. अ, स्वतःच्या यशा नाही हव्यासापोटी निसर्गाला ओरबाडणाऱ्या माणसाला धरणी माता आक्रोश करून सांगते, स्वतःपासून निसर्गाला करू नको वेगळं, वसुंधरेला वाचवण्याचं व्रत कर आगळं, स्वच्छ ठेव परिसर, प्लास्टिकला कर हद्दपार, अविरत राहू दे मनी पर्यावरण रक्षणाचा विचार. यासाठीच पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. कारण निसर्गातील अन्नसाखळ्या आता तुटण्याच्या स्थितीला जाऊन पोहोचल्या आहेत. त्यामुळे मानवाला स्वतःला आणि साऱ्या सृष्टीला वाचवायचं असेल तर त्याने पृथ्वीवर होणारे अत्याचार ताबडतोब थांबवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी होणारी वृक्षतोड थांबवली पाहिजे. पाच जून जागतिक पर्यावरण दिन आणि एकवीस मार्च जागतिक वन दिन या निमित्ताने नवीन रोपांची लागवड करून त्यांचं संगोपन केलं पाहिजे. जंगले संरक्षित केली तर पक्षी, प्राणी यांचे अधिवास सुरक्षित सुरक्षित राहतील. हल्ली काही प्राणी, पक्षी यांच्या प्रजाती नामशेष होत आहेत. वन्यजीव सप्ताहानिमित्ताने त्यांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. एकोणीसशे सत्तर पासून बावीस एप्रिल हा वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी वसुंधरेला वाचवण्यासाठी जनजागृतीपर उपक्रम राबवले जातात. या दिनानिमित्त सायकलचा वापर, सोलर एनर्जीला प्राधान्य, इको फ्रेंडली गाड्यांचा वापर या गोष्टी जर अंमलात आणल्या तर वसुंधरेचं नक्कीच रक्षण होईल. वनस्पतींच्या पोषणासाठी रासायनिक खतांऐवजी सेंद्रिय खतांचा वापर केल्यास जमिनीचं प्रदूषण कमी होईल.
परत स्क्रिप्ट पण नाही.
वापरा आणि फेका यानेही पृथ्वीवर प्रचंड पृथ्वीला सहन होणार नाही इतका भयंकर कचरा कचरा पृथ्वीच्या पाठीवर निर्माण केला. हे जर प्लास्टिक गोळा करून ते पुन्हा रिसायकलला देण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हायला हवी. चिपळूणमधील ज्येष्ठ निसर्गप्रेमी भाऊ काटदरे हे नगरपालिका आणि विविध लोकांच्या सहभागाने प्लास्टिक कचरा कमी करण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. राजस्थानमधील बिसलपूर येथील कन्नाराम नावाच्या चहावाल्याने आसपासची पंधरा गावं प्लास्टिक मुक्त केली. नैसर्गिक जीवन पद्धती स्वीकारून वसुंधरेला वाचवण्यासाठी तळमळीने काम करणारे दिलीप कुलकर्णी, चिपको आंदोलन राबवणारे सुंदरलाल बहुगुणा, भारताचे ग्रीन मॅन म्हणून ओळखले जाणारे मोहन धारिया, भारताचे जलपुरुष डॉक्टर राजेंद्र सिंह, तीस वर्षात सुमारे तीस लाख झाडे लावून वसुंधरेला नटवणारे तमिळनाडूमधील योगनाथन यासारख्या पर्यावरण प्रेमींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. संपूर्ण पृथ्वीवरील जीवसृष्टी, आजूबाजूचं पर्यावरण जर उत्तम राहिलं तर पृथ्वी सुंदरच राहणार आहे. म्हणून वसुंधरेचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे असं बंधन स्वतःवर घातलं पाहिजे. संसाधनांची बचत आणि पर्यावरणाची जाण, संसाधनांची बचत आणि पर्यावरणाची जाण मनापासून घेऊया वसुंधरा रक्षणाची आण, मनापासून घेऊया वसुंधरा रक्षणाची आण. धन्यवाद.
अरे वा, मस्त.
वा वा,
वा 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 वा.
मस्तच, खूपच छान.
वा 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 वा.
मस्त मस्त. आवाज आहे.
जबरदस्त.
आवाज, पेक, बोलणं सगळं सुंदर.
छान आईने लिहून.